जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
वर्क ऑर्डर नसलेल्या, अपूर्ण असलेल्या कामांचं पालकमंत्री भूमिपूजन करत आहेत. फक्त आकड्यांचे खेळ खेळले जातात. साडेचार वर्षात जे जमलं नाही ते सहा महिन्यात काय करणार, अशी जोरदार टीका केसरकरांवर करत आगामी काळात स्वाभिमानचाच पालकमंत्री असेल अशी गर्जना आमदार नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत केली. पाहुयात काय म्हणाले आमदार नितेश राणे.
तहसीलदार कार्यालयाचं उद्घाटन ते भूमी उद्घाटन पालकमंत्री दीपक केसरकरजींच्या हस्ते झालेलं होतं. त्या कार्यालयाची खरी परिस्थिती काय आहे आणि घाई गडबडीत चुकीच्या पद्धतीने उद्घाटन कसं करण्यात आलेलं आहे, शासकीय एवढं महत्त्वाचं कार्यालय आणि त्याच्यामध्ये जी काही त्याची परिस्थिती आहे ते आपण सगळ्या जणांनी खुल्या डोळ्यांनी पाहावं, या म्हणून महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष म्हणून आम्हाला तुम्हाला सगळ्यांना तिथे घेऊन जाऊन वस्तुस्थिती ही जनतेसमोर आम्हाला आणायची आहे. जिल्ह्याभरमध्ये जिल्ह्याभर शिवसेनेचे विविध नेते, पुढारी, कार्यकर्ते ज्या पद्धतीने भूमिपूजन आणि उद्घाटनाचा फार्स, वर्क ऑर्डर न आलेले रस्त्यांची भूमिपूजनं, तयार न झालेले कार्य कार्यालयांचे उद्घाटनं म्हणजे निव्वळ जनतेची धूळफेक आणि फसवणूक कुठल्या पद्धतीने सुरू आहे हे आपल्याला पुरावेनिशी दाखवण्यासाठी आम्ही आपल्याला ह्या पत्रकार परिषदेच्या नंतर स्वतः त्या कार्यालयामध्ये घेऊन जाणार आहोत, जेणेकरून जनतेपर्यंत, सिंधुदुर्गाच्या जनतेपर्यंत पोचलं पाहिजे की पालकमंत्री ज्या कार्यालयाचं उद्घाटन करतात त्या कार्यालयाची खरी परिस्थिती काय आहे, खरी अवस्था काय आहे हे जनतेपर्यंत पोचलं पाहिजे, जेणेकरून ही उद्घाटनं फक्त फोटो सेशन आणि श्रेयवादासाठी केल्या जात आहेत किंवा दुसऱ्या बाजूला ह्या उद्घाटनाचा खऱ्या अर्थाने जनतेला काय फायदा आहे का, हा खऱ्या अर्थाने आम्हा लोकांना प्रश्न या निमित्ताने विचारायचा आहे. आम्हाला तेव्हा अगर आम्ही त्या लोकांना थांबवलं असतं तर कदाचित त्यांचा खरा चेहरा आम्ही जनतेच्या समोर आणू शकलो नसतो. म्हणून आम्हालाही गप्प बसून आमच्याही लोकांनी आम्हाला माहिती दिली, त्यांनाही मी सांगितलं की तुम्ही मुद्दामून त्या कार्यक्रमाला जा, जेणेकरून हे किती मोठे खोटारडे आहेत, किती मोठे लोकांच्या समोर नौटंकी करू शकतात आणि किती जा मोठी लोकांची धूळफेक करू शकतात हेही लोकांना कळलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही लोकांनी तेव्हा शांततेत घेतलं आणि आज आपल्याला सगळ्यांना तिथे समोर घेऊन जाऊन खरी परिस्थिती आम्ही जनतेच्या समोर आणत आहोत.
पालकमंत्री आणि एक राज्यमंत्री म्हणून त्यांनी जनतेला खऱ्या अर्थाने या पाच वर्षानंतर दिलं पाहिजे. खऱ्या अर्थाने प्रत्येक डी पी डी सीमध्ये आम्ही डी पी डीचे सदस्य म्हणून उदाहरण त्यांच्या चांदा त्या बांधा ह्या योजनेबद्दल जेव्हा मी स्वतः मी माहिती मागतो की बाबा चांदा त्या बांधा योजनेमध्ये कुठली कुठली कामं झालेली आहेत त्याची माहिती तुम्ही जिल्हा नियोजनचे सदस्य म्हणून आम्हाला सग प्रत्येकाला द्या. आता त्या चार सभा झालेल्या आहेत, त्या आत गेल्या सभेपर्यंत आम्हाला माहिती मिळालेली नाही. म्हणजे अगर जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने अगर विकास होत असेल तर माहिती का लपवली जाते? विकास आपल्याला डोळ्यांनी का अनुभवायला भेटत नाही आहे? का आपल्याला इकडचे रस्ते आणि विविध प्रश्न आजही का प्रलंबित आहेत? आज मच्छीमार समाज असेल, वाळू व्यावसायिक असतील, कुठलाही व्यावसायिक बघा, आज सगळे अशांत आहेत, असमाधानी आहेत. मग एवढा अगर निधी जनतेचा आला असेल तर मग त्यांनी त्या पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे ना. आणि कोणालाही कमी लेखून कुठलाही नेता कधी मोठा होत नाही. म्हणून तुम्हाला अगर सत्तेची गुर्मी एवढी आली असेल की तुम्ही तुमच्या विरोधकांना हां तुम्ही नावं ठेवत असाल तर मला वाटतं ह्याचा हिशोब जनताच तुम्हाला दोन हजार एकोणीसला देईल. म्हणून विरोधकांना किंवा तुम्हाला प्रश्न विचारणाऱ्या लोकांना अगर तुम्ही नाव नाव नावं ठेवून अगर त्यांचा अपमान करत असाल तर निश्चित पद्धतीने जनता याची दखल घेईल आणि तुम्हाला एकोणीसला तुम्हाला त्याचं उत्तर देईल. आमची कार्यकारिणीची बैठक आम्ही या पुढच्या आठवड्यात बोलवलेली आहे. खरं म्हटलं तर या आठवड्यात बोलवली होती, पण साहेबांच्या तब्येतीमुळे आम्हाला या पुढच्या आठवड्यात घेण्यात आली. आणि त्या ह्याच्यामध्ये जिल्हाभरमध्ये जे काही प्रश्न आज प्रलंबित आहेत आणि ह्यांच्या नाकारतेमुळे, अकार्यक्षमतेमुळे आज जो आमचा जिल्हा आज अगोती अधोगतीला चाललेला आहे. दरडोई उत्पन्नामध्ये पहिला पाच क्रमांकामध्ये असलेला आज आमचा जिल्हा आज मागे पडत चाललेला आहे ना. नुसतं विकास म्हणजे आकडे, विकासात्मक निधीचे आकडे फुगून सांगितले जात आहेत. आता मी स्वतः डी पी डी सीमध्ये उल्लेख असा त्याचा नोंदवलेला आहे की गेल्या सप्टेंबरपर्यंत शून्य टक्के निधी खर्च झालेला होता. मग अचानक ह्या जानेवारी फेब्रुवारीपर्यंत फक्त तीस टक्के निधी खर्च झालेला आहे. म्हणजे ह्याचा सगळे जबाबदार तुम्ही पालक अधिकाऱ्यांना नाही धरू शकत, तुमचा कंट्रोल आहे. अगर तुम्हाला ते पद सांभाळायला येत नाही तर तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. शेवटी तुम्ही दोन हजार चौदाला जबाबदारी मागवली मागितली की तुम्ही आम्हाला जबाबदारी द्या. हा अगोदरचे राज्यकर्ते प्रश्न सोडू शकले नाही म्हणून तुम्ही आम्हाला जबाबदारी द्या. जनतेने तुम्हाला पद दिलं, जबाबदारी दिली आणि पाच वर्षानंतर तुम्ही आताही रडताय. म्हणजे तुम्हालाही ते पद सांभाळायला जमला नाही, हे सर्व स्पष्ट आहे. म्हणून तुम्ही राजीनामा देऊन खरं म्हटलं तर बाजूला झालं पाहिजे. अशा अधिकाऱ्यांना नावं ठेवून कुठलीही कुठलाही माणूस किंवा कुठलाही मंत्री कुठलाही नेता मोठा होत नाही. अधिकाऱ्यांकडून काम कसं करून घ्यायचं हे नेत्या नेत्यामध्ये आणि त्या पुढारी आणि मंत्र्यामध्ये त्याच्यामध्ये टॅलेंट असलं पाहिजे. कदाचित आमच्या पालकमंत्र्यांमध्ये ते टॅलेंट नाही आहे हेच म्हणावं लागेल. तुम्ही पहिल्यापासून ते आत्तापर्यंत म्हणजे राणे साहेबांची कारकिर्दी आजही लोक का आठवतात की अधिकाऱ्यांवर वचक का कसा असला पाहिजे, अधिकाऱ्यांकडून काम कसं करून घेतलं पाहिजे. आता हे सगळी परिस्थिती आत्ताच आपल्या राज्यावर आली अशी नाही, पण शेवटी ह्यांना जमलंच नाहीत पाच वर्षामध्ये. म्हणून तर कधी कधी बोलतात ना, कधी कधी माणसाला खरं त्याचं का काम बघायचं असेल तर त्याला पद देऊन पाहावं. आता पाच वर्ष जनतेने पद देऊन बघितलं आहे ना, आता उघडे पडले. शेवटच्या सहा महिन्यामध्ये जेव्हा पन्नास साठ दिवस आता म्हणजे एप्रिल मार्च एप्रिल मे आचारसंहितेचा असणार, हां, आणि सप्टेंबरचा ऑक्टोबरमध्ये विधानसभेची निवडणूक आहे, म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे ह्या वर्षाचे बारा महिन्यामधून सहा महिने तर आचारसंहितेचे आहेत. मग तुम्ही काम अधिकाऱ्यांकडून करून कसे घेणार? मग अगोदरचे पावणे पाच वर्ष तुम्ही काय करत होता? मग तेव्हा तुम्हाला काम जमलं नाही का? तेव्हा आम्ही जेव्हा प्रश्न विचारतो तेव्हा तुम्ही का उत्तरं दिली नाही? तुम्ही हे विचारलं पाहिजे की गेल्या सप्टेंबरपर्यंत तुम्ही जी भरघोस निधी आणली आहे बोलतायत तिथे शून्य टक्के निधी का खर्च झालेली आहे? महत्वाच्या हेडमध्ये, महत्वाच्या डिपार्टमेंटमध्ये शून्य, अंगणवाडी सारख्या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे हेड खाली शून्य टक्के पैसे दिले गेलेले आहेत जिल्हा परिषदेमध्ये. हे का दिले गेले आहेत? आपल्याला ज्या अपेक्षा कोणाकडे असतात, जो प्रश्न आपल्या सोडू शकतो. आम्ही जेव्हा एक एक मुद्दे आम्ही त्याला विचारायला लागतो तो सगळ्या अधिकाऱ्यांवर टाकतो किंवा दुसऱ्यांवर बोट उचलतो. मग आम्हाला शेवटी कळतं ह्या माणसाचं ते काम नाही, म्हणून ते गुंडाळायचं आणि गप्प व्हायचं, निघून जायचं. वेळ कसा वाया घालवायचा सगळ्यांचा, कळलं ना? म्हणून ज्यांना धारेवर धरायचं कसं धरायचं आम्ही धरतो, फक्त अपेक्षाच आमच्या त्यांच्याकडून राहिलेल्या नाही आहेत. त्या बुवाबाजीवर किती त्यांचा विश्वास आहे हे परत एकदा त्यांनी दाखवून दिलेला आहे. चमत्कार यांनी पाच वर्षामध्ये कृतीतून करून दाखवायला पाहिजे होता. शेवटच्या सहा महिन्यामध्ये ज्याच्यामध्ये आचारसंहितेचा काळ असतो, हां, तुम्हाला जी निधी तुम्हाला खऱ्या अर्थाने सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये खर्च करून त्याचे वर्क ऑर्डर जानेवारीला निघाले पाहिजे. आज पण जिल्हा नियोजनाचे कामाचे वर्क ऑर्डर निघालेले नाही आहेत. हा प्रश्न तुम्ही त्यांना त्या फायलीवर पालकमंत्री काय सही करत नाहीये? म्हणजे निव्वळ फक्त राजकारण म्हणून ते सही करत नाहीये त्याच्यावर, ह्याचा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे ना आपण. म्हणजे नुसतं पेपरमध्ये त्यांच्या वाक बातम्या छापून येण्यासाठी तुम्ही स्टेटमेंट त्यांना सांगा देऊ नका, आमने सामने या ना. आम्ही जिल्ह्याची आर्थिक परिस्थितीवर, हा, मी त्यांच्यावर एक तास डिबेट करायला तयार आहे. कुठल्या पद्धतीने जिल्हा अधोगतीवर गेलेले आहे, कुठल्या पद्धतीने त्यांनी निधी अखर्चित ठेवलेला आहे. महत्वाचे जे विकास कामांचे हेड आहेत त्याच्याला ह्या ह्या लोकांनी पैसेही दिलेले नाही आहेत. मग डोंगरी विकास असेल आणि म्हणून उगाच मोठ्या भाषा करून की आम्ही भरघोस निधी, अहो भरघोस निधी म्हणजे तुम्ही बोलताय की आम्ही जिल्हा नियोजनची निधी निधी मोठी केली काहीतरी दोनशे अडीचशे कोटींवर, पण ती खर्च कुठे होते? आमचा मुद्दा आहे तर निधी जोपर्यंत तो खर्च होत नाही तोपर्यंत जिल्ह्याचा विकास होणारच नाही ना. आज विकास कामं करण्यासाठी वाळू नाहीये लोकांकडे, विकास कामं होणार कशी? तुमचं पत्रकार भवन बांधायला लोकांना वाळू नाहीये. आम्ही नऊ तास पण सभा चालवली आहे, सहा तास पण सभा चालवली आहे, एका जागेवर बसून पण पालकमंत्र्यांना नऊ तास मी स्वतः ठेवलेला आहे. पण माझा मुद्दा असा आहे, जेव्हा आपल्याला एका व्यक्तीकडून अपेक्षा संपतात, आपल्याला कळतं की ह्या माणसामध्ये क्षमताच नाहीये, त्याला थांबून ठेवून काय फायदा होतो आम्हाला? ह्याच्यापेक्षा सहा महिन्यानंतर आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर पाहू, पुढचा पालकमंत्री तर आमचाच असणार.